आज Pune या ठिकाणी शिवसंग्रामची राज्य कार्यकारिणीची बैठक संपन्न झाली. त्यामध्ये प्रामुख्यानं लोकसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये जे प्रमुख पदाधिकारी राज्यातून एकत्र आलेले होते त्यांच्याबरोबर चर्चा झाली. सर्व जिल्हा प्रमुखांचं, पदाधिकाऱ्यांचं मत जाणून घेतलं आणि सध्या निवडणूकचे दोन टप्पे पूर्ण झालेले आहेत, आणखी तीन टप्पे बाकी आहेत आणि सध्याचं राज्यातलं वातावरण पाहता शिवसंग्रामनी असा निर्णय केलेला आहे की येत्या ही लोकसभा होईपर्यंत, लोकसभेची निवडणूक पूर्ण होईपर्यंत आपण राज्यामध्ये शिवसंग्राम म्हणून तटस्थतेची भूमिका घ्यायची, तटस्थ राहायचं, कोणत्याच पक्षाच्या समर्थनार्थ भूमिका घ्यायची नाही, असा निर्णय या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये झालेला आहे.
क्लिअर केलेलं आहे की राज्य कार्यकारिणीच्या बैठकीपश्चात लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकांच्या अनुषंगाने शिवसंग्रामने सध्या तटस्थ राहण्याचा निर्णय केलेला आहे आणि लोकसभा निवडणुका पार पडल्यानंतर शिवसंग्राम आपल्या विधानसभेच्या भूमिकेची मांडणी परत एकदा नव्याने करणार आहे. परंतु प्रदेशाध्यक्ष शिंदे साहेबांनी हे ठामपणे सांगितलेलं आहे की शिवसंग्राम विधानसभेची निवडणूक लढवणार आहे आणि त्या अनुषंगाने ज्या काही गोष्टी त्या त्यावेळी कराव्या लागतील त्या करण्याचे आमच्या पुढे पर्याय खुले आहेत.